नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, केंद्र सरकारने महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी व सशक्तीकरणासाठी विमा सखी योजना जी आहे ती आणलेली आहे. तर हीच विमा श विमा सखी योजना जी आहे ती चालू झालेली आहे. ही काय आहे, याच्या अटी व शर्ती काय आहेत, ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, याचे जे फायदे आहेत ते कसे मिळणार आहेत आणि तुम्हाला जे महिन्यावारी वेतन मिळणार आहे हे किती मिळणार आहे, त्याची शैक्षणिक पात्रता काय आहे, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये येथे पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर सर्वात अगोदर आपल्याला L I C India dot in M R test two he G website आहे ती पाहून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे, ती अगोदर ओपन करा. ती ओपन झाल्यानंतर या प्रकारचा जो डॅशबोर्ड आहे तो तुम्हाला इथे दिसेल. Life Insurance Corporation of India म्हणजेच LIC ऑफ इंडियाची जी वे मेन पेज आहे ते इथे ओपन झालेलं आहे. बघा, एल आय सीच्या विमा सखीची भरती, महिलांना करिअर एजंट बनवण्यासाठी उमेदवारांना ज्या सामान्य सूचना दिलेल्या आहेत त्या ज्या सूचना कोणकोणत्या आहेत त्या आपण आता इथे पाहूया. तर पहा, एल आय सीची विमा सखी म्हणजेच एम सी ए योजना ही केवळ महिलांसाठी असलेली आहे. स्टिपेंडरी योजना आहे ज्याचा कालावधी तीन वर्षाचा असणार आहे. एम सी ए योजनेअंतर्गत एखाद्या व्यक्तीची नियुक्ती ही महामंडळाचा कर्मचारी म्हणून पगारी नियुक्ती मानली जाणार नाही. अर्ज केल्याच्या तारखेपासून किमान वर्ष वय जे आहे ते अठरा वर्ष असावे, तर कमाल वर्ष हे सत्तर वर्ष असेल. शेवटचा वाढदिवस. किमान जी शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्हाला दहावी पास असणे गरजेचे आहे. एम सी एने म्हणजेच तुमचे एल आय सीने जे काही प्रत्येक वर्षासाठी स्टायपेंडरी पर्याय कामगिरीचे निकष पूर्ण केलेले सुद्धा असणे गरजेचे आहे. त्यानंतर जीवाची संख्या प्रथम वर्ष आयोग बोनस आयोग वगळून अठ्ठेचाळीस हजार रुपये चोवीस. त्यानंतर देय रक्कम तुम्हाला कशा प्रकारचे रक्कम भेटणार आहे, स्टायपॅड आहे. वेतन वर्ष पहिले वर्ष पहिल्या वर्षी दर महिना सात हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी दर महिना सहा हजार रुपये मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला जी समोरची अट आहे ती पूर्ण करणे गरजेचं आहे. पहिल्या स्टॅपॅडरी वर्षात पूर्ण केलेल्या पॉलिसीच्या किमान पासष्ट टक्केच्या अधीन राहून दुसऱ्या स्टायपेंडरी वर्षाच्या संबंधित महिन्याच्या शेवटी लागू होईल. तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये मिळणार आहे. दुसऱ्या स्टायपेंडरी वर्षात पूर्ण झालेल्या पॉलिसीच्या किमान पासष्टच्या अधीन राहून तिसऱ्या स्टायपेंडरी वर्षाच्या संबंधित महिन्याच्या शेवटी लागू असेल. म्हणजेच तुम्हाला पासष्ट टक्के ज्या काही तुम्ही L I C काढल्या आहेत त्या चालू राहणे गरजेचं आहे. त्यानंतर मित्रांनो, जे काही एजंट म्हणून काम करणार आहे त्यांच्यासाठी ज्या अटी आहेत त्या बघू आपण, किंवा ज्यांना ही योजना लागू नाही असे क अशा कोणकोणत्या आहेत. एम सी एसाठी म्हणजेच L I सीमध्ये जर या अगोदर तुमच्या घरातील कोणी भाऊ, बहीण, वडील किंवा जवळचे सासरे किंवा नातेवाईक L I C agent म्हणून काम पाहत असेल तर अशा महिलांना ही योजना लागू नाही. त्यानंतर कॉर्पोरेशनच्या सेवानिवृत्त कर्मचारी किंवा पुनर्निवृत्तीची मागणी करणारा माजी एजंटही या योजनेसाठी लागू नाही. यानंतर कोणकोणती कागदपत्र तुम्हाला अर्जासोबत जोडायचे आहे ते येथे दिलेलं आहे. तर तुम्हाला अर्जासोबत नवीनतम म्हणजेच तुमचा चालू असलेला लाईव्ह एक पासपोर्ट फोटो काढायचा आहे आणि तो येथे जोडायचा आहे. सोबत इतर काय कागद कागदपत्र लागतील ते पण त्यांनी येथे दाखवलेलं आहे. अर्जासोबत तुम्हाला वयाचा पुरावा द्यायचा आहे, स्वयंसाक्षांकित म्हणजे झेरॉक्सवर तुम्हाला सही करून द्यायची आहे. वयाच्या पुराव्यामध्ये तुम्ही जन्म दाखला, वय अधिवास दाखला, शाळा सोडल्याचा दाखला इत्यादी किंवा आधार कार्ड पण येथे देऊ शकता. त्यानंतर पत्त्याचा पुरावा, तर पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचा ॲड्रेस, ॲड्रेसमध्ये तुम्ही आधार कार्ड, मतदान कार्ड किंवा राशन कार्ड जोडू शकता. यानंतर शैक्षणिक पुरावा म्हणजे दहावीचा मार्क मेमो किंवा डिग्री. सर्व माहिती बरोबर भरल्यानंतर तुम्हाला आता खाली यायचं आहे आणि येथे तुम्हाला एक ऑप्शन दिसत आहे विमा सखीसाठी, येथे क्लिक करा. म्हणजेच अर्ज करण्यासाठी या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ओके करा, कारण ही नवीन वेबसाईट जी आहे ती ओपन होणार आहे. तर आपण ओके करूया. ओके केल्यानंतर आता एक नवीन फॉर्म जो आहे तो तुम्हाला ओपन होईल. या प्रकारे बघा, lead lead application form L I C Bima Sakhi Yojana. तर आता हा फॉर्म जो आहे तो तुम्हाला भरायचा आहे. तर चला एक नंबरला नेम, नेमच्या समोरच्या टॅबमध्ये तुम्हाला तुमचे पूर्ण नाव येथे लिहायचे. बघा मी तुम्हाला दाखवतो, येथे तुमचे फुल नेम येथे लिहायचे आहे, जेथे तुमच्या वडिलाचे किंवा तुमच्या पतीचे नावासहित टाकायचं आहे. तुमचे जेंडर आणि तुमचा जी नॅशनॅलिटी ऑटोमॅटिक आली आहे. त्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ लिहा, म्हणजे जन्मतारीख टाका, जी तुमची जन्मतारीख असेल ते. त्यानंतर तुमचे वय तुम्हाला दिसेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा चालू मोबाईल नंबर येथे लिहायचा आहे, ज्यावर तुम्हाला जो संपर्क आहे तो L I सीकडून करण्यात येईल. त्यानंतर ईमेल I D तुम्हाला टाकायचा आहे, ज्यावर तुम्हाला मेल किंवा काही documentary mail, S M S येऊ शकतात. त्यासाठी तुमचा बरोबर मेल I D येथे टाका. त्यानंतर तुमचा दोन ब्लॉकमध्ये तुम्हाला ॲड्रेस लिहायचा आहे. पहिल्या ब्लॉकमध्ये तुम्ही तुमच्या गावाचे नाव किंवा इतर घर नंबर, गल्ली नंबर टाकू शकता. त्यानंतर दुसऱ्यामध्ये तुम्हाला तुमचा तालुका, तुमचा जिल्हा टाकायचा आहे आणि पोस्ट पण तुम्ही येथे टाकू शकता. यानंतर तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड लिहा, जो पिनकोड आहे तो ॲक्युरेट लिहा. त्यानंतर दुसऱ्या बॉक्समध्ये तुम्हाला नो करायचा आहे. ही जी काही नोटीस आहे ती वाचून घ्या आणि नो करा. नोच करायचे आहे. येस केल्यास तुम्ही येथे पात्र राहणार नाही. म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी एजंट आहे का, येस ऑर नो, आपल्याला नो करायचं आहे. त्यानंतर जो काही कॅप्चर दिसत आहे तो कॅप्चर आपल्याला तुम्हाला हा कॅप्चर समोर दिलेला या बॉक्समध्ये टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. तर चला, आपण सबमिट बटन दिसत आहे त्यावर क्लिक करूया. यानंतर तुम्हाला तुमचे स्टेट निवडायचे आहे, तुम्ही कोणत्या स्टेटमध्ये राहता आणि सिटी, क्लिक फॉर सिटी यासाठी जे बटन दिलं आहे त्यावर क्लिक करा आणि तुमची सिटी निवडा. तर पहा, सिटीमध्ये तुम्हाला अहमदनगर, औरंगाबाद, गंगाखेड, पुणे, राजकोट या प्रकारे जे काही जिल्हे असतील किंवा जे काही मेन मेन सिटीज आहेत त्या इथे दिसत आहेत. जी तुमच्या जवळची सिटी असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, म्हणजे तुमची L I C office जे आहे त्या सिटीच्या अंडर असणे गरजेचं आहे. तर चला, आपल्या जवळ जी सिटी आहे ती आपण क्लिक करूया आणि क्लिक फॉर ब्रांच लिस्ट नावाचे खाली एक बटन आहे त्यावर क्लिक करूया, म्हणजे तुम्हाला कोणत्या ब्रांचमध्ये वर्क करायचं आहे त्यासाठी ऑप्शन दिसेल. त्यानंतर बघा, तुमचा इथे जिल्हा किंवा जवळची जी ब्रांच आहे ती आलेली आहे. यामध्ये तुम्हाला जी ब्रांच हवी आहे त्यावर क्लिक करा आणि सबमिट लीड फॉर्म या बटनवर क्लिक करा. तर बघा, मी परभणी या बटनवर क्लिक केलं आहे आणि सबमिट लीड फॉर्म या बटनवर क्लिक करतो. तर पहा, तुमचा सारस्वाबद्दल धन्यवाद, म्हणजे तुमचा जो अर्ज केला आहे त्याबद्दल धन्यवाद, आमचा प्रतिनिधी तुमच्याशी लवकरात लवकर संपर्क करेल असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे आपला जो अर्ज आहे तो L I सीकडे गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला जो काही रिप्लाय येईल त्याची आपल्याला वाट पाहायची आहे. तर ही होती नवीन योजना.